Good morning friends, major साहेब स्पर्धा परीक्षा केंद्र यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत जोडाक्षरांचे प्रकार. जोडाक्षरांचे प्रकार आहेत सहा. त्यातील एक नंबर आहे मध्ये उभा दंड असणारी व्यंजने किती? तर मित्रांनो, मध्ये उभा दंड असणारी व्यंजने आहेत दोन, क आणि फ. दोन नंबर आहे शेवटी उभा दंड असणारी व्यंजने, ते आहेत अठरा. ते आपण पाहू आता. ख, घ, च, ज, झ, त्र, त, थ, ध, न, प, ब, भ, म, य, व, श, स. नंबर तीन, स्वतंत्र दंड असणारे व्यंजने किती? ते आहेत तीन, ग, न, श. नंबर चार, अर्धा दंड असणारी आणि अर्धी होऊ शकणारी व्यंजने, ते आहेत तीन, छ, ल, ळ. नंबर पाच, अर्धा दंड असणारी पण अर्धी होऊ न शकणारी व्यंजने, ते आहेत सहा, ट, ठ, ड, ढ, द, ह. आणि शेवटी सहा नंबर आहे दंड नसलेले व्यंजन, ते एकच आहे, ते म्हणजे र.